आणि आता आणखी एक महत्वाची बातमी ती म्हणजे भारत आज इतिहास रचणार आहे कारण ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला काहीच वेळात आता अंतराळ स्थानकासाठी रवाना होत आहेत ही थेट दृश्य आपण बघतोय राकेश शर्मा यांच्या एकोणीशे चौऱ्याऐंशी नंतरच्या मोहिमेनंतर ते शुभांशु शुक्ला हे आय एस एस ला भेट देणारे पहिले भारतीय आणि अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरणार आहेत भारताचे शुभांशु शुक्ला आणि इतर तीन अंतराळवीर यांना घेऊन जाणारं ओम फोर मिशन आज आता काही क्षणामध्ये केनडी स्पेस सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन ए मधनं उड्डाण करणार आहे त्याचा आता काउंट डाऊन सुरू झालेला आहे सगळे तज्ञ वैज्ञानिक बसलेले आहेत आणि आता Uh, जिथे ऍक्च्युअल हे प्रक्षेपण होणार आहे तिकडची देखील आपण दृश्य बघतोय अठ्ठावीस तासांच्या प्रवासानंतर हे अंतराळ यान गुरुवारी दुपारी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ अंतरा स्थानकामध्ये पोहोचेल अशी अपेक्षा आहे आता शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत काउंट डाऊन सुरू आहे आणि आता काही मिनिटातच हे यान प्रक्षेपण करेल अंतराळ स्थानकावरती अंतराळवीरांना सुमारे चौदा दिवस घालवावे लागणार आहेत हे मिशन या खासगी एरोस्पेस कंपनीचा एक भाग आहे आणि हे अभियान खर तर सात वेळा काही कारणामुळे पुढे ढकलण्यात आलं मात्र आता भारताचे शुभांशु शुक्ला या वैमानिकाची त्यामध्ये निवड झालेली आहे आणि आज अखेर या मोहिमेला मुहूर्त मिळालाय शुभांशु शुक्ला भारताकडनं इतिहास रचण्यासाठी सज्ज आता शेवटची दोन मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत दोन मिनिटं सात सेकंद आणि हे यान अंतराळामध्ये आहे भारताचे शुभांशु शुक्ला यांच्यासोबत तीन अंतराळवीर आहेत जे आय एस एस मध्ये जाणारे ते पहिले भारतीय ठरणार आहेत आय एस ला भेट देणारे पहिले भारतीय आणि अंतराळामध्ये जाणारे दुसरे भारतीय ठरणार आहेत त्यामुळे हे चौघेही जण सज्ज आहेत अंतराळात जाण्यासाठी भारत त्यामुळे आज इतिहास रचणार आहे ग्रुप कॅप्टन शुभांश शुक्ला जे फायटर प्लेन पायलट आहे ज्यांची निवड या अंतराळ मोहिमेसाठी करण्यात आली आहे ते आपल्या तीन साथीदारांसोबत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी रवाना होत आहेत आता दीड मिनिट शेवटचा शिल्लक राहिलाय आणि काही मिनिटातच आता हे अंतराळामध्ये झेपावेल एकोणीसशे चौऱ्याऐंशी च्या मोहिमेनंतर आय एस एस ला भेट देणारे ते पहिले भारतीय ठरतील शुभांशी शुक्ला आणि अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय ठरणार आहेत भारताचे शुभांशी शुक्ला आणि त्यांचे तीन साथीदार यांना अंतराळामध्ये घेऊन जाणारे बरोबर फोर फोर बर बारा वाजता म्हणजे आता शेवटची से पन्नास सेकंद सगळे त्यांचे कुटुंबीय आणि एकूणच सगळे शास्त्रज्ञ हे आता प्रार्थना करतायत अतिशय यशस्वी प्रक्षेपणासाठी आणि हे सुखरूप अंतराळामध्ये पोहोचावेत यासाठी शुभांशु शुक्ला यांचे नातेवाईक सुद्धा आपल्याला दिसत आहेत जे शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे आई वडील आहेत ते आपल्या मुलाला अंतराळामध्ये झेपावताना प्रत्यक्ष पाहतायत आणि त्यांचे डोळे देखील पाणावलेत आपल्या मुलाला शुभेच्छा देण्यासाठी शुभांशु शुक्ला यांचे आई वडील तिथे उपस्थित आहेत केनडी स्पेस सेंटर या केनडी तळावरनं हे अंतराळामध्ये यान जे पावणार आहे केनडी स्पेस सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन ए मधन यान उड्डाण करतेय आता शेवटची पाच सेकंद ऑन Three nations, a new chapter in space takes flight. Godspeed, <laughs> AX4. Two plus 30 seconds into flight with the Axiom 4 crew on board Dragon headed to the International Space Station waiting to hear callouts from the falcon 9 engineering team power and telemetry nominal stage one throttle we're throttling down the nine merlin engines we're into the throttle bucket preparing for max q max q vehicle is supersonic We should begin throttling the Merlin engines back up now. Stage one, throttle up. Mission control. Confirming a specific phase where if for any reason we had an image, dragon would would abort to a safe location so we're going to call out each of those milestones as we pass through them we also just heard the call out for mvac chill we're going to trickle just a little bit of liquid oxygen now into the turbo pumps on board our merlin vacuum engine on stage two in preparation for second engine start one which will of course be shortly after stage separation

आ, कसा आहे अनुभव आपला मुलगा हा अंतराळामध्ये शिपावलेला आहे भारताचा इतिहास रचतोय आहे आणि भारताकडनं शुभांशी शुक्ला हे या यानातून आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन मध्ये गेलेले आहेत यशस्वी असं प्रक्षेपण तर झालंय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे फायटर पायलट असलेले त्यांची निवड ही आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी तिथे जाण्यासाठी झालेली आहे राकेश शर्मा यांनी एकोणीशे चौऱ्याऐंशी नंतर च्या मोहिमेनंतर म्हणजे राकेश शर्मांच्या एकोणीशे चौऱ्याऐंशीच्या च्या मोहिमेनंतर आय एस एस ला भेट देणारे शुभांशु शुक्ला हे पहिले भारतीय ठरले म्हणजे यशस्वी प्रक्षेपण झालेलं आहे आणि हे यान पुढे आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन मध्ये पोहोचेल अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय त्यामुळे ठरतील भारताचे शुभांशी शुक्ला आणि इतर तीन अंतराळवीर त्यांच्या सोबत आहेत त्यांना घेऊन जाणार घेऊन जाणार एक्सिओ फोर हे यान आणि हे मिशन आज बरोबर बारा वाजता झेपावलेलं आहे केनेडी स्पेस सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन ए इथून उड्डाण केलंय अठ्ठावीस तास प्रवास केल्यानंतर हे अंतराळयान गुरुवारी दुपारी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये पोहोचेल अशी अपेक्षा आहे यशस्वी प्रक्षेपण तर झालंय सर्वांनी टाळ्या वाजवल्यात शुभेच्छा दिल्या आहेत या चारही अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावरती दुबा सुमारे चौदा दिवस हे अंतराळवीर घालवतील हे मिशन ऍक्सीओम हे खासगी एरोस्पेस कंपनीचा देखील एक भाग आहे आणि हे अभियान आतापर्यंत सात वेळा पुढे ढकलण्यात आलं होतं अखेर आज मुहूर्त लागला आणि हे यान झेपावलेलं आहे अंतराळामध्ये चार अंतराळवीरांना घेऊन भारताकडनं शुभांशु शुभांशु शुक्ला यांचे आई वडील हे देखील आपल्या मुलाला शुभेच्छा देण्यासाठी जिथे उपस्थित आहेत त्यांना आशीर्वानावर झालेत शुभेच्छा देत आहेत सगळेजण कॅनडी स्पेस सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन ए मधनं या यानानं उड्डाण केलेलं आहे अठ्ठावीस तास प्रवास केल्यानंतर हे अंतराळ यान गुरुवारी दुपारी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये पोहोचेल हे चार अंतराळवीर आहेत ज्यांना घेऊन हे यान झेपावलेलं आहे यशस्वी असं उड्डाण तर झालेलं आहे आणि साधारण अठ्ठावीस तास प्रवास केल्यानंतर हे यान गुरुवारी दुपारी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये पोहोचेल खर तर काही तासामध्ये ते अंतराळामध्ये अवकाशात पोहोचणारे मात्र जी कक्षा आहे ती मॅच होईपर्यंत आणि त्या कक्षेत प्रवेश करेपर्यंत इतके तास लागतील असं जाणकार सांगतात त्यानुसार त्याला सत्तावीस ते अठ्ठावीस तास लागण्याची शक्यता आहे शुभांशु शुक्ला यांचे आई वडील आणि इतर नातेवाईक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत केनडी स्पेस सेंटर इथे त्यामुळे आज भारत पुन्हा एकदा इतिहास रचतोय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे अंतराळ मोहिमेसाठी रवाना झालेत बरोबर बारा वाजता कॅनडी स्पेस सेंटर इथून हे यान आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली राकेश शर्मा हे अंतराळामध्ये झेपावलेले होते त्यानंतर आय एस एस ला भेट देणारे पहिले भारतीय हो शुभांशु शुक्ला ठरणार आहेत आणि अंतराळमध्ये जाणारे हे दुसरे भारतीय हो त्यांना म्हणावं लागेल तर भारताचे शुभांशी शुक्ला आणि इतर तीन अंतराळवीर या एकूण चार जणांना घेऊन मिशन आज बरोबर दुपारी वाजता काही केनडी स्पेस सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन झेपावलं आहे अधिक माहितीसाठी आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत सो आहेत प्रशांत या सगळ्या संदर्भात काय माहिती आम, आज अतिशय महत्वाची घडामोड जर आपल्याला मिळते शुभांशी शुक्ला जे आहे हे एका मोठ जागतिक मोहिमेवरती निघालेले आहे आपल्याला माहित असेल की मिशन साठी चार ही अत्यंत महत्वाचं मिशन आहे ज्यामध्ये खासगी स्पेस फ्लाईट आय एस एस माध्यमातून हे पूर्ण मोहीम होणार आहे साधारणतः जर बघितलं आपण भारतीय वेळेनुसार बारा वाजून एक मिनिटांनी पंचवीस जून म्हणजे आजच फ्लोरिडातील एल जी थ्री नाईन एन नाईन वरून हे झालेला आहे आणि महत्वाचं म्हणजे या मोहिमेचे कमांडर आहेत ते पेंगी विडसन जे आहे ते अमेरिकेचे आहेत मिशन पायलट जे आहे ते शुभांश शुक्ला आहे मिशन स्पेशालिस्ट जे आहे टोंगोर कप्पू आहे जे हंगेरीचे जा आहेत आणि साल्वजना हे जे आहे हे पोलंडचे असं संपूर्ण हे संपूर्ण एक दल जे आहे ते आज जात आहे शुभांशु मिश्रा जे अॅक्सिमम चार मिशनसाठी तयार झाले ते गेल्या साधारणतः पाच वेळा त्यांनी या प्रयत्न केला होता हे मिशन सुरुवातीला वावलं पण अनेकदा हे मिशन बारगडलं पण एक्केचाळीस वर्षानंतर भारतीय ध्वज जे आहे ते आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानावरती अडकणार आहे पुन्हा एकदा आणि जर आपण बघितलं तर शुभांशु मिश्रा हे मूळत लखनौचे आहे त्याचा जन्म झाला आहे तो दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी झाला आहे राष्ट्रीय संरक्षण अकादमी मधून त्यांनी आपली पदवी घेतली आणि आयआय बेंगलोर मधून देखील ते पदवी आहे ते वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन आहे आणि आय एस एस चे तज्ज्ञ आहे तपासणी पायलट आहे आणि इस्रोच्या जो वायोमॅनिट ग्रुपचे सदस्य देखील आहे आणि ही जी संपूर्ण मोहीम आहे जर आपण बघितलं या मोहिमेमध्ये अत्यंत महत्वाचा सहभाग हा शुभांशु मिश्राचा आहे आणि शुभांशु मिश्रा जे आहे हे विविध विमान चालवण्यामध्ये देखील तरवेज आहे एस यू थर्टी असो मी अनुभव आहे आणि त्यामुळे महत्वाचं मिशन असं म्हणता येईल की या मिशनच्या माध्यमातून संशोधन होणार आहे एक्सिमेंट देखील कोरोतील भारतीय वनस्पती जे आहे जसं मेथकी मूग यांच्यावर काय प्रक्रिया होते आणि कशा पद्धतीने याच्यावर दबाव येतोय ज्यांचा सर्ग्रीगेट जीवांचा अभ्यास देखील या संपूर्ण या पूर्ण मोहिमेच्या माध्यमातून होणार आहे ग्लुकोज नियमन अध्ययंत हा संदर्भातला अत्यंत महत्वाचा विषय आहे यावरती देखील विस्तारा मोहिमेमध्ये चर्चा होणार आहे आणि भारताची अन्न आणि पौष्टिकतेचा प्रयोग या संदर्भात देखील या संपूर्ण अभियानामध्ये चर्चा होणार आहे त्यामुळे या संपूर्ण याला अभियानाला एक ऐतिहासिक महत्व बघितलं आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा जे आहे दुसरे होते, आता हे पहिले भारतीय आय एस एस सी से सेंटर आहे इंटरनॅशनल स्पेस सेंटर जे आहे त्या स्पेस सेंटर वर जाणारे हे पहिले भारतीय आहे हे मिशन भारताच्या गगनयान कार्यक्रमाची पुढची पायरी मानली जाते महत्वाचं म्हणजे त्यामुळे अत्यंत महत्वाचं आहे की हे ऐतिहासिक मोहीम आहे पंचवीस जून साठी जे वातावरण तयार करण्यात आलं त्यासाठी अनेक तंत्रज्ञान आले होते आणि महत्वाचं म्हणजे शुभांशु जे आहेत ग्रुप कॅप्टन शुभांशु यांनी या मोहिमेमध्ये अनेकदा सहभागी घेण्यामध्ये त्यांनी अनेक महत्वाच्या पोस्ट देखील त्यांनी म्हटलं की मुलांमध्ये उत्सुकता जागवण्यासाठी आम्ही ही भूमिका आणि त्यामुळे मी पुढाकार घेतला आहे भारतासाठी हा अभिमानाचा क्षण आहे आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं सोबतच त्यांच्या भावनिक कोश मध्ये असंही स्पष्ट करण्यात आलं होतं की त्यांनी आपल्या कुटुंबाचं देखील कौतुक केलं होतं त्यामुळे हे अत्यंत महत्वाचं आहे भारतासाठी ही अत्यंत महत्वाची मोहीम आहे आणि भारतातील वैज्ञानिक अशी संशोधनात्मक प्रक्रमासाठी हे नवीन आकाश पर्व आहे असंही आज या मोहिमेच्या संदर्भात म्हणावं लागेल बरोबर आहे आणि आपण एका दृश्यात बघतोय प्रशांत की भारताचा सुपुत्र अंतराळामध्ये झेपावला आहे त्यामुळे कुटुंबियांकडून आणि एकूणच सगळ्यांकडनं जो काही जल्लोष केला जातोय हे कुठे उपस्थित आहेत जर जर बघितलं बघितलं जे माहिती मिळते मिशनच्या निमित्ताने ते त्यांचं संपूर्ण कुटुंब एकत्र आलेलं आहे एक्सिओ मिशन, थे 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 मिशन ए, ए, एक्स फोर यामध्ये जर बघितलं तर हे इंटरनॅशनल स्पेस सेंटर हे खाजगी स्पेस लाईट आहे आणि त्यामध्ये स्पेस फोर ड्रॅगनच्या माध्यमातून ते पोहोचणार आहे आणि या सगळ्यामध्ये त्याचे सगळे नातेवाईक देखील या का या संपूर्ण मोहिमेला आपल्या डोळ्या देखील पाहण्यासाठी उपस्थित आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर एक्केचाळीस वर्षानंतर भारतीय ध्वज पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय अवकाशामध्ये त्याला स्थान मिळणार आहे त्यामुळे या मोहिमेच्या माध्यमातून एक प्रकारे अभूतपूर्व आणि ऐतिहासिक कार्य शुभांशु मिश्राच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचे संकेत स्पष्ट मिळत आहे आणि त्याचमुळे संपूर्ण भारत देश हा शुभांशु मिश्रांच्या पाठीशी आहे मूळचा ती लखनौजी जरी असले तर अनेक त्यांचे ही संपूर्ण मोहीम पाहता यावी यासाठीही या स्पेस सेंटरच्या माध्यमातून देखील मध्ये देखील काही सेंटर उभारण्यात आलेले आहेत तिथे देखील अनेक त्यांचे नातेवाईक उपस्थित आहे आई वडील देखील वेगवेगळ्या सेंटर्सने उपस्थित आहे त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे की शुभांशु शुक्ला हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर म्हणजे राकेश शर्मा नंतर अंतराळ जाणारे दुसरे भारतीय आहे आणि इंटरनॅशनल स्पेस सेंटर मध्ये जाणारे पहिले भारतीय आहे बरोबर आहे आणि ते फायटर प्लेन पायलट आहेत खर तर आणि हे सगळं असताना त्यांची निवड या मोहिमेसाठी होणं खूप महत्वाचं आहे त्यामुळे काय गुण किंवा काय वैशिष्ट्य शुभांशु शुक्ला यांच्यामध्ये पाहिली गेली आणि त्यानंतर त्यांची निवड झाली महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर हे शुभांशु मिश्ला जे आहे हे मिशन पायलट आहे हे अत्यंत महत्वाचं पद या संपूर्ण मोहिमेला जर आहे याचं जर या संपूर्ण जे दल आहे या दलाचे प्रमुख आहे कमांडर पेगी विटसन हे युनायटेड अमेरिका म्हणजे अमेरिकेचे आहे युनायटेड युएसचे आहेत आणि शुभांशु मिश्ला जे आहे हे मिशन पायलट आहे या संपूर्ण मिशनचं चालक प्रमुख जसं म्हणताय आपल्या सोप्या भाषेत जर बोलायचं झालं पायलटचं काम असं संपूर्ण चाल हे संपूर्ण चालन करणे आणि एका चालकाप्रमाणे हे संपूर्ण स्पेस मिशनला पुढे घेऊन जाणे आणि या मिशनचे स्पेशालिस्ट जे आहे ते टुंगोर कपू आहे जे हंगेरीचे आहे आणि चालूच उजानकी विश्वेस्की हे पोलंडचे जे आहेत हे एक प्रमुख सहकारी त्यांचे आहे आणि महत्वाचा म्हणजे जसा उल्लेख आपण केला होता की के या सगळ्यामध्ये शुभांशू शु, शु जे विश्राज शुभांशू जे आहेत शुभांशु महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर ते एक मिशन पायलट देखील आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांचं जे अनुभव बघितला आपण साधारणतः दोन हजार तासापेक्षा जास्त त्यांना विमान वाह विमान चालनाचा अनुभव आहे त्यांना आणि ते जर बघितलं आपण तर ते राष्ट्रीय संरक्षण अकादमी आहे नॅशनल डिफेन्स अकादमी जे आहे त्यामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आय आय एस सी म्हणून त्यांनी म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मधून त्यांनी बेंगलुर मधून ते पदवी पदवी जर झालेली आहे

धन्यवाद ये हमारे लिए बड़े पहले आंखें नम थी फिर आपने पूरे परिवार के साथ डांस किया खुशी का दिन है सबको खुशी है पर यह है कि मतलब बच्चे को जो है कोई दिक्कत नहीं सर बोलिए दिल की धड़कन है खुशी खुशी के आंसू है कोई दिक्कत नहीं है बहुत ज़्यादा इमोशनल हो गए थे बच्चे को देख के तो लगता है थोड़ा कोई दिक्कत नहीं बाकी खुशी है बहुत खुशी जो होता है ना वो बहुत मजबूत होता है ये मा के खुशी के आंसू है हम सब लोग इनके साथ डांस कर रहे हैं

तर शुभांशु शुक्ला यांच्या कुटुंबियांकडनं शुभेच्छा देण्यासाठी सगळे जमलेले आहेत आणि ते म्हणतायत आमचे हे आनंदाचे अश्रू आहेत आणि आता वाढ बघितली जाईल हे मिशन कंप्लीट करून परत येण्याची